देश पाचशे वर्ष मागे नेण्याची तयारी मोदी शाह अश्मयुगात घेऊन जात आहे, संजय राऊत कडाडले. धार्मिक मिरवणुकीतून जे संसदेत येतील, पाचशे वर्ष देश मागे घेऊन जाण्याची तयारी सुरू झाली आहे. मोदी शाह अश्मयुगात घेऊन जात असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. संजय राऊत म्हणाले की धाडसत्र नाशिकलाच का झाले, त्याचे संबंध कोणाशी, त्याची गुंतवणूक कोणाकडे आहे? नाशिकमध्ये ललित पाटील, पांढरपेशे पाटील आहेत, त्यांचा मुख्य सूत्रधार कोण आहे हे स्पष्ट होईलच. कोट्यवधी रुपयांचे व्यवहार समोर आले. प्रमुख शहरातील ठेकेदारीच्या कोट्यवधी रुपयांना निधी मिळतोय. आमदार अधिकारी कोण आहेत? काही अधिकारी मिंधे नसतात, त्यांच्याकडून निवडणुकीसाठी पैसे घेतले जाईल, त्यांना ब्लॅकमेल केले जाईल. राजकारण असेच आहे. जालन्यात माल मसाला घेऊन गेले, कोण घेऊन गेले ते समोर आले. जे चाललंय ते भयंकर आहे. झारखंडचे सी एम सोरेन यांना अटक झाली. यावर संजय राऊत म्हणाले की सात हजार पोलिसांचा फौजफाटा आला होता, तिथं जास्त जागा नाही, पण त्याही जागा त्यांना घ्यायच्या आहे. सोरेन हे अडथळा ठरतील म्हणून त्यांना अटक केली. महाराष्ट्रात घोटाळा झाला, त्याला क्लीन चिट दिली होती. हसन मुश्रीफ, भावना गवळी, प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप होते. आसामचे मुख्यमंत्री आता कुठे आहेत? रोहित पवारांच्या कारखान्याचा आणि ajitpawar यांच्या कारखान्याचा विषय सारखाच आहे, पण ईडीच्या दारात रोहित पवार चकरा मारत आहेत, कारण ते मिंदे नाहीत. जनता दलाचे खजिनदार त्यांच्यावर धाडी पडल्या म्हणून नितीश कुमार गेले. अरविंद केजरीवाल हे जायला तयार नाहीत. आमच्या प्रमुख लोकांमुळे लोकशाहीचे रक्षण केले जाईल, असे संजय राऊत म्हणाले आहेत.
कदाचित मी म्हटलं ना, नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल, नवीन राज्यघटना तयार केली जाईल. मी जे म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्यघटना लिहिण्याची तयारी, की नवीन राज्यघटना. उद्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान हे धार्मिक मिरवणुकीतून सुद्धा संसदेत येऊ शकतात. देश हा इराणच्या दिशेने चालला. इराणमध्ये खोमेनी, अयतुल्ला खोमेनीने ज्या पद्धतीनं राज्य केलं तशी खोमेनीशाही भारतामध्ये आणून हा देश पाचशे वर्ष मागे नेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाचा बाबतीत देशाला जी प्रगती आपण प्रगती पथावर आपण नेलं होतं सत्तर वर्षामध्ये, पण मोदी, शहा आणि त्यांचे लोक देशाला पाचशे वर्षा जुन्या अशा अश्मयुगात नेण्याच्या विचारात आहेत. लोकांना जर मान्य असेल तर त्यांनी ते स्वीकारावं. हम्म.
साहेब, वंचित आघाडी तिला काही प्रस्ताव दिला का?
आम्ही प्रस्ताव कशा करता द्यायला पाहिजे? देश वाचवण्याची जबाबदारी, लोकशाही वाचवण्याची जबाबदारी या देशातल्या सगळ्या सुज्ञ राजकीय पक्षांची आणि भारत मातेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची आहे. वंचित बहुजन आघाडीचा मनाचा मोठेपणा असा आहे, खास करून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आमचे प्रिय, त्यांनी वारंवार सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये तुम्ही समाविष्ट करून घेतलं, आम्हाला सुद्धा या देशातल्या राज्यघटनेचा आदर आणि संरक्षण करायचं. ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहांच्या राज्यात सुरू आहे, या देशातलं स्वातंत्र्य नष्ट होईल, लोकशाही नष्ट होईल, संविधान तुडवलं जाईल, बदललं जाईल, ही भीती जशी बाळासाहेब आंबेडकरांना वाटते, वंचितच्या कार्यकर्त्यांना वाटते, ते आम्हालाही वाटते. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत केलं.
Bureau report, S B N Marathi, Nashik.